ऊस दर जाहीर करा, अन्यथा ऊस वाहतूक आणि साखर विक्री रोखणार, शेतकरी संघटना व विविध पक्ष संघटनांचा इशारा. सोनहिरा आणि क्रांती साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना निवेदन. प्रति टन 5000 रुपये दराची मागणी. या वर्षीच्या गाळप हंगामासाठी उसाला प्रति टन 5000 रुपये दर तात्काळ जाहीर करावा, तसेच शेतकऱ्यांनी स्वतः वजन करून आणलेला ऊस स्वीकारला जावा, या प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी संघटना रघुनाथ दादा पाटील प्रणित आणि शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीतील विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी वांगी येथील सोनहिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कुंडल येथील GD Bapu Lad क्रांती सहकारी साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना निवेदन दिले. या मागण्यांची दखल घेऊन तातडीने ऊसाचा दर जाहीर न केल्यास जिल्हाभर ऊस वाहतूक रोखणे आणि साखर कारखान्यातून साखर बाहेर पडू न देणे हे तीव्र आंदोलन हाती घेण्यात येईल, असा स्पष्ट इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिणामांची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासन आणि साखर कारखान्याची राहील, असेही निवेदनात नमूद केले आहे. शेतकरी संघटना आणि इतर संलग्न संघटनेच्या म्हणण्यानुसार शेतीमालाचे वाढलेले उत्पादन खर्च आणि महागाईचा विचार करता शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी उसाला किमान 5000 रुपये प्रति टन भाव मिळणे आवश्यक आहे. यावर्षीचा गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वीच कारखान्यांनी हा दर निश्चित करावा, अशी त्यांची आग्रही मागणी आहे. शेतकऱ्यांच्या या न्याय हक्कासाठी शेतकरी संघटना कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी यांच्या नेतृत्वाखाली RPI Ambedkar गट, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, जनता क्रांती दल, Democratic Party of India, MM group आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यासारख्या विविध पक्ष आणि संघटनांनी एकत्र येऊन हा लढा तीव्र करण्याचा निर्धार केला आहे.